दिवस बावीस जुलै दोन हजार तेवीस. दोन दिवस झाले सतत पाऊस चालू होता. त्यामुळे शेतातील सर्व कामे रखडलेली होती. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी आपल्या घरी होता, पण अचानक नदीपात्राच्या पाण्यात वाढ झाली. सर्व लोक पाणी पाहण्यासाठी नदीकडे वळाले, पण लोकांना अंदाज नव्हता की डोंगरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. सुमारे अकरा वाजेपर्यंत पाण्याची पातळी वाढली. लोक घाबरायला लागले. अनेक वर्षांमध्ये न झालेला असा पाऊस, पाणी शेताचे बांधारे, नाले, जेथून मार्ग मिळेल तेथून पाणी गावामध्ये शिरायला सुरुवात झाली. जो तो आपला जीव वाचवण्यासाठी धावपळ करू लागला. कोणी आपला जीव वाचवण्यासाठी बाहेर पडलं तर कोणी दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी धावपळ करू लागलं. सुमारे एक ते दोनच्या दरम्यान जळगाव जामोद तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी शिरलं. पूर्वतयारी नसल्याने मदत पथके सुद्धा तैनात नव्हती. सर्व याच चिंतेत होते की काय होणार. पाच वाजेपर्यंत पाणी कमी होण्यास सुरुवात झाली. गावामध्ये सर्वत्र चिखल, पाणी, झाडे तुटून पडलेली, विजेचे पोल खाली पडलेले, कोणाच्या घरामध्ये पाणी, सर्व धान्य भिजलेलं, तर कोणाचं घर पाण्यामध्ये वाहून गेलं. कशी बशी रात्र निघाली. दुसऱ्या दिवशी सकाळी जो तो आपल्या शेताच्या दिशेने निघाला. सर्वांच्या मनात चिंता की नेमकं काय झालं असेल. शेताची वाट मिळत नव्हती. मिळेल त्या मार्गाने शेतकरी शेतात जात होता. परंतु शेतात गेल्यावर वर्षभर केलेली मेहनत, त्यातून उगवलेलं पीक, त्या पिकावर अवलंबून असणारं भविष्य सर्व पाण्यात वाहून गेलं. उरलं फक्त तर दगड, माती सुद्धा वाहून गेली. सर्व शेतकरी चिंतेत, आता करायचं काय, खायचं काय आणि आता जगायचं तरी कसं. सर्वांना हेच चिंता. घरामध्ये पाणी शिरलं, शेतात पीक वाहून गेलं, आता सर्व काही प्रशासनाच्या हाती. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. त्यामध्ये पंचनामे चालू झाले, विजेचे काम चालू झाले, सर्व पंचनामे करून गेले. भाऊ दादांची पाहणी झाली, मात्र पालकमंत्र्यांचं तोंड सुद्धा तालुक्याला दिसलं नाही. कारण घाटाखालील भाग हा मागासवर्गीय मानला जातो असे मोठ्या नेत्यांचे म्हणणे आहे. पाच महिने उलटून गेले तरी शेतकऱ्यांना काही मदत झाली नाही. शेतकऱ्यांनी निवेदने दिले, मोर्चे काढले तरी मदत नाही. फक्त शेतकऱ्यांना सहानुभूतीच मिळाली. शेवटी काही भागातील शेतकऱ्यांना मदत मिळण्यास सुरुवात झाली, मात्र काहींना कमी तर काहींना काहीच नाही. आणि ज्या ज्याच्या नावावर शेत नाही अशा लोकांच्या खात्यांमध्ये शेत नुकसानीचे पैसे जमा होत आहे. ज्या शेतकऱ्यांना संपूर्ण शेत खरडून गेलं अशा शेतकऱ्याला एकरी दहा हजार मदत आणि ज्याच्या नावावर शेत सुद्धा नाही त्याच्या खात्यामध्ये लाखोच्या रकमेत पैसे जमा होत आहे. तर काही शेतकऱ्यांना मदत सुद्धा मिळाली नाही. त्यामुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. शेतकऱ्यांनी कारवाईची मागणी केली. शीतल सोलाट यांनी तत्काळ कारवाईचे आदेश दिले. मात्र यात तहसीलदार शीतल सोलाड यांचे सहकार्यासह दोन तलाठी यांनी बनावट शेतकऱ्यांच्या नावावर कोट्यावधी रुपये हरपले. यामध्ये तलाठी उमेश बिल्लेवार, तलाठी माठे आणि संगणक चालक महादेव पाटील यांच्यावर कारवाईचे आदेश दिले, पण गुन्हेगारांना माहिती मिळताच ते फरार झाले. एक वर्ष उलटून गेले तरी काहीच कारवाई झाली नाही व अनेक शेतकऱ्यांना मदत सुद्धा मिळाली नाही. मात्र आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन गीते यांनी त्यांच्या विरोधात नागपूर खंडपीठात धाव घेतली, परंतु त्यांचे जामीन अर्ज फेटाळला. त्यांनी पुन्हा अर्ज केला, तो सुद्धा फेटाळला गेला. मात्र पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला आर्थिक गुन्हे शाखेने तलाठी बिल्लेवार, तलाठी माठे आणि संगणक चालक महादेव पाटील यांना अटक केली व बुलढाणा येथे पोलीस कोठडी रवानगी करण्यात आली. तीन आरोपींना न्यायालयाने एकोणतीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सांगण्यात आली आहे. तरी न्यायालयाने पुढील चौकशीचे आदेश दिलेले आहे. यामध्ये कोणकोणत्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सी एस सी चालक व आणखी कोण कोण या घोटाळ्यामध्ये सहभागी आहे हे येणाऱ्या पुढील चौकशीमध्ये आपल्याला कळेलच. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या भागातील आपलं मराठी चॅनल.